रामाय रामचंद्र मन वेधते, रघुनाथाय सीताराम, रघुनंदन जपत रामनाम हरये क्लेश दुःख, प्रसन्न होय मन घेता रामनाम. रामनामाचा महिमा किती वर्णन करावा तो कमी होईल इतकी प्रचंड प्रेरणात्मक शक्ती रामनामामध्ये आहे. रविवार दिनांक 31 डिसेंबर 2023 रोजी Nashik येथील गोविंदनगर येथील राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या सिडको विभागाच्या उपाध्यक्षा तथा हिरकणी फाउंडेशन आणि जागृत चैतन्य बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा सौ शितलताई विसावे यांच्या संयुक्त विद्यमाने गोविंदनगर येथे प्रभू श्री रामचंद्राच्या अयोध्याधाम येथून आलेल्या अक्षता मंगल कलशाचे पूजन, अर्चन आणि वितरण सोहळा आनंदात पार पडला. यावेळी श्री प्रभू रामाच्या भजनाच्या व रामनामाच्या गजरात भक्तिनादात संपूर्ण परिसर चैतन्यमय झाला होता. यावेळी परिसरातील राम मंदिराच्या सेवकांचाही सन्मान करण्यात आला. राम मंदिर पूर्ण होण्यास का व कसा वेळ लागला याविषयी सुद्धा बरेच जणांनी आपले अनुभव व्यक्त केले. या सर्व मंगल कार्याचे साक्षीदार यावेळी उपस्थित होते. सेवकांनी मागील आठवणींचा उजाळा केला व त्यावेळेस आलेले चांगले वाईट अनुभवही त्यांनी व्यक्त केले. गोविंदनगर येथील परिसरात 5 ते 6 ठिकाणी मंगल अक्षता कलश देण्यात आलेले आहेत. तरी आपापल्या परिसरातील सर्वांनी त्यांचे दर्शन घ्यावे असे आवाहन शितलताई विसावे यांनी नागरिकांना केलं आहे. तसेच उद्यापासून संपूर्ण गोविंदनगर परिसरात स्वतः शितलताई विसावे या घरोघर जाऊन राम मंदिराच्या उद्घाटन कार्यक्रम, निमंत्रण पत्रिका, अक्षता देणार आहे. विद्येची कलेची देवता श्री गणपती मंदिरात अक्षता देऊन या कार्याची सुरुवात करण्यात आली आणि ज्येष्ठ नागरिक संघ हॉल, चौक क्रमांक 5, गोविंदनगर, Nashik येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी परिसरातील सर्व नागरिक व रामभक्त कार्यक्रमाला उपस्थित होते. शितलताई विसावे हे बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. अनेक उपक्रम शितलताई विसावे या आपल्या परिसरात नेहमी राबवत असतात. सहज योगा मेडिटेशन सेंटर, योग शिबिर, आरोग्य तपासणी, रक्तदान, सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक अशा प्रत्येक कार्यात शितलताई विसावे नेहमी अग्रेसर असतात. या कार्यक्रमाचं आयोजन सौ शीतल विसावे आणि श्रीराम भक्त परिवार, गोविंदनगर, Nashik यांनी केलं होतं. याबाबत अधिक माहिती nashik lokshahi वृत्तवाहिनीशी बोलताना सौ शितलताई विसावे यांनी भाविकांना दिली.
आज आपण इथे गोविंदनगर येथे सर्वजण एकत्रित आलेलो आहोत आणि आज बघत आहात सगळ्यांच्या हातात अक्षत कलश आहे. मंगल अक्षत कलश हा आता आम्ही घरोघरी सगळ्यांना आमंत्रित करण्यासाठी इथे अक्षदा आम्ही ठेवलेल्या आहेत आणि आम्ही सर्वजण तिथे अक्षदा देण्यासाठी जाणार आहोत. श्रीरामाच्या रामलल्लाच्या मंदिरात सगळ्यांनी आशीर्वाद घेण्यासाठी यावे अशी आम्ही सगळ्यांना नम्र विनंती करीत आहोत आणि ह्या अक्षत कलशाचं दर्शन घेण्यासाठी नक्की यावे. आम्ही एरिया वाईज प्रत्येकाकडे हा कलश ठेवलेला आहे. आपल्या गोविंदनगरमध्ये सात्विक बिल्डिंगमध्ये आमचे दादा जे राहतात, कोलते दादा, त्यांच्याकडे आहे.
आपण आपली ओळख भुजबळ फार्मच्या इथे या दादांकडे आहे, वज्रनगरच्या इथे गणपती मंदिरच्या इथे दादांकडे आहे, तसेच न्यू एरा स्कूलच्या एरियात यांच्याकडे आहे, अनमोल क्लासिक 2 नंबर चौकात दादांकडे आहे. तरी आम्ही एरिया वाईज याची विभागणी केलेली आहे. आपल्या आपल्या परिसरातील सर्व बंधू भगिनींनी याचा लाभ घ्यावा. आणि
श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या येथून आलेल्या अक्षदांच्या कलशा आपण इथे एकत्रित आलेलो आहोत. सगळ्या कलशांचं या ठिकाणी वितरण झालेलं आहे. गोविंदनगरमधील विभागशा आखणी झालेली आहे आणि प्रभू रामचंद्रांचे जे प्रतिष्ठापना होणार आहे त्या दिवसासाठी पूर्ण गोविंदनगर हे तयार झालेलं आहे. इथे अक्षदा वाटप होणार आहे. प्रत्येक घराघरात जाऊन अक्षत दिले जाणार आहे. 1 तारखेपासून 15 तारखेपर्यंत सर्वजण आपण अक्षदाचा मोहिमेचा सगळे भाग घेणार आहोत. या ठिकाणी सगळे जमले आणि सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आहे. आणि आत्ता आपण श्री गणपती रायाला, गणपतींना अक्षत देऊन ही आपण सुरुवात केलेली आहे या अभियानाची. आणि हे अक्षत प्रत्येक हिंदूच्या घरात, प्रत्येक जण जो श्रीराम म्हणतो आहे त्या प्रत्येकाच्या घरात जाणार आहे असं नियोजन केलेलं आहे. आपणही या रामलल्लाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहा. सगळेजण या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी 22 तारखेला एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा करणार आहेत. बऱ्याच ठिकाणी रामरक्षांचं पठण होणार आहे, रामकथा होणार आहे. मंदिरांमध्ये आपण इथे सगळीकडे व्यवस्था केलेली आहे. आणि तसेच स्क्रीनवरती त्या दिवशी 22 तारखेला 11 ते 1 हा कार्यक्रम सर्वांनी एकत्र येऊन बघावा आणि त्यानंतर त्या आपण प्रसाद वाटून आरती करून हे सगळं आपण कार्यक्रम करणार आहोत. आणि त्या दिवशी सर्व भारतामध्ये, नुसतं गोविंदनगरात नाही, संपूर्ण भारतामध्ये दिवाळी साजरी होणार आहे. प्रत्येक घरामध्ये दिवे, आकाशकंदील, लाइटिंग ही सगळी लागणार आहे. किमान 5 दिवे प्रत्येकाने आपल्या घरापुढे लावावे ही आपली सदिच्छा व्यक्त करतो. आणि प्रभू रामचंद्र सर्वांना सद्बुद्धी देव आणि हा भारत मातेचं संपूर्ण जगामध्ये एक नाव होईल आणि आपण पूर्ण जगामध्ये लीडर राहू यासाठी शुभेच्छा सगळ्यांना. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, nashik lokshahi news, Nashik.